नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला एक असा मसाला बनवून दाखवणार आहे की हा मसाला वापरून तुम्ही सुक्या भाज्या, पातळ भाज्या, नॉनव्हेज अगदी हॉटेलसारख्या चवीचं बनवू शकता. आणि हा मसाला तुम्ही जास्त बनवून फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेरही आरामात पाच ते सहा महिने हा मसाला टिकतो आणि भाज्यासुद्धा खूप पटकन व छान बनतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हा मसाला बनवण्यासाठी साहित्य काय घेतले आहे ते पाहूया. तर इथे मी एक चमचा लवंग घेतले आहेत, एक चमचा मिरे घेतले आहे, दोन मसाला वेलची घेतले आहेत, दोन हिरव्या वेलची घेतल्या आहेत, चार पाच छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, एक चमचा शंकेश्वर घेतला आहे, एक चमचा नाकेश्वर घेतला आहे, दोन चक्रीफूल घेतला आहे. चक्रीफूल या मसाल्यामध्ये नक्की घाला, म्हणजे आपल्या मसाल्याचा वास खूप सुंदर येतो. हॉटेलमध्ये जशा आपण भाज्या खातो ना त्या पद्धतीने आपला हा मसाला तयार होतो, त्यामुळे चक्रीफूल घाला. त्यानंतर दोन रामपत्र घेतली आहेत, पाच सहा तेजपत्त्याची पाने अशी तुकडे करून घेतली आहेत, चार पाच दगडी फुलं घेतली आहेत, चार चमचे धने घेतले आहेत, दोन चमचे जिरे घेतले आहे, दोन चमचे खसखस घेतली आहे, दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. पांढरे तीळ आणि खसखस या मसाल्याला नक्की घालायचे आहे, कारण जेव्हा आपण या मसाल्यापासून सुक्या किंवा पातळ भाज्या बनवतो त्यावेळेस भाज्यांना तेलही छान सुटते आणि भाज्यांना घट्टपणा येतो व भाज्यांची चवसुद्धा खूप सुंदर येते. त्यानंतर एक छोटा तुकडा जायफळ घेतला आहे आणि एक छोटा तुकडा हिंगाचा घेतला आहे. त्यानंतर पाच मीडियम साईजचे कांदे रफली चिरून घेतले आहेत, अर्धी वाटी सुके खोबरे खिसून घेतले आहे, मूठभर लसूण सोलून घेतला आहे, एक वाटी लाल मिरची पावडर घेतली आहे. ही प्लेन लाल मिरची पावडर आहे, याच्यामध्ये कोणतेही मसाले नाहीत. आणि तुमच्याकडे जर लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही सुक्या लाल मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर चला आता आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपण हे सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आहेत.
आणि हे सर्व खडे मसाले फुल गॅसवरच एक दोन तीन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा भाजायचे नाही, फक्त आपल्याला हे मसाले हलकेसे भाजायचे आहेत. असे हलकेसे मसाले भाजले की आपल्या या मसाल्याचा वास खूप सुंदर येतो आणि भाज्यांना टेस्टसुद्धा खूप छान येते. आणि महत्त्वाचं म्हणजे असे मसाले गरम करून घेतले की मिक्सरला पटकन दळले जातात, छान बारीक पावडर तयार होते. तर बघा, हे मसाले फक्त दोन मिनिट असे गरम करून घेतले आहेत. आता हे मसाले आपण लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये धने, जिरे, खसखस आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि हे सुद्धा फुल गॅसवर एक मिनिटभरच असे सतत हलवत राहून भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही या पद्धतीने मसाला एकदा नक्की बनवून बघा, खूप सुंदर मसाला बनतो आणि भाज्यासुद्धा चवीला खूप छान लागतात. तुम्ही अगदी हॉटेलमध्ये भाज्या खाता त्या पद्धतीने तुमच्या भाज्या या मसाल्यामुळे तयार होतील. तर बघा, हे सुद्धा छान तडतडू लागलं आहे. आता हे सुद्धा मी याच प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये किसलेले सुके खोबरे घालून घ्यायचे आहे आणि खोबरेसुद्धा असे सतत एकसारखे हलवत राहून तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. खडे मसाले जेव्हा आपण गरम करून भाजून घालतो त्यावेळेस आपल्या मसाल्याला वास छान येतो आणि सुके खोबरेसुद्धा भाजून घातले की मसाल्याला खमंगपणा छान येतो आणि मसाला जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर बघा, हे खोबरेसुद्धा छान तांबूस रंगावर भाजून घेतले आहे. आता हे खोबरेसुद्धा आपल्याला याच मसाल्यावर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि आपण जो हा रफली कांदा चिरून ठेवला आहे तो या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या कांद्यामध्ये मी दोन चमचे मीठ घालणार आहे आणि हा कांदा मीडियम गॅसवर आपल्याला गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. असं मीठ कांद्यामध्ये शिजताना घातलं की कांद्याला पाणी सुटते आणि कांदा कढईच्या तळाला लागत नाही.
आणि कांद्याला छान गुलाबी रंग येतो. मिठामुळे कांदा छान शिजला जातो. आता हा कांदा हलकासा गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथे या कांद्यावर झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून कांदा शिजवून घेणार आहे. झाकण ठेवले की कांद्याला छान पाणी सुटते आणि कांद्याला गुलाबी रंग येतो व कांदा कढईच्या बुडाला करपत नाही. तर बघा, हा कांदा गुलाबी रंगावर शिजवून घेतला आहे. तर बघा, इथे आपला मसाला थंड झाला आहे. आता हा मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण सुक्या मसाल्याची पावडर करून घेणार आहोत. आता या मसाल्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, या मसाल्याची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. आता हा मसाला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यात शिजवून ठेवलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर लसूण घालायचा आहे. दोन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ आपण कांदा शिजवताना सुद्धा घातलं होतं. आणि आता याची सुद्धा बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, या कांदे आणि लसणाची सुद्धा छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता हा जो आपण खडा मसाला वाटून घेतला आहे याच्यामध्ये ही लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं हा असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला मसाला आणि लाल मिरची पावडर छान एकत्र मिक्स होईल. तर ताईंनो, हा मसाला एकदा नक्की बनवून बघा. या मसाल्यापासून तुम्ही व्हेज नॉनव्हेज सुक्या पातळ भाज्या बनवू शकता. या मसाल्यापासून बनवलेल्या भाज्या खायला खूप छान लागतात आणि हा मसाला फ्रीजच्या बाहेरही पाच सहा महिने छान टिकतो. त्यानंतर आता आपण जो हा कांदा आणि लसूण वाटून ठेवला आहे हे घालायचं आहे. आणि आता सुरुवातीला हा मसाला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो. आणि आता हाताने हा मसाला असा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर बघा, इथे हा सर्व मसाला असा हाताने मिक्स करून घेतला आहे आणि तुम्हाला हवं तर हा मसाला तुम्ही असा ओलसर ठेवू शकता आणि तुम्हाला जर कोरडा मसाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडीशी लाल मिरची पावडर घाला, म्हणजे हा मसाला अजून कोरडा होईल. आणि असा ओलसर जरी तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवला तरी फ्रीजच्या बाहेर पाच सहा महिने छान टिकतो, याला बुरशी येणार नाही, खराब होणार नाही. आणि तुम्हाला जेव्हा भाजी बनवायची आहे तेव्हा तुम्ही हा मसाला असा एवढा घाला. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्याच्यानुसार हा मसाला तुम्ही घालून भाजी बनवू शकता. आणि या मसाल्यापासून बनवलेल्या भाज्या खायला खूप सुंदर लागतात. तर इथे आपण ताज्या मसाल्यापासून हा मसाला तयार केला आहे, त्यामुळे हा मसाला खूप सुंदर तयार झाला आहे. या मसाल्याचा वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. किंवा तुम्ही या मसाल्याचा असा गोळा बनवून सुद्धा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून द्या आणि हवं तेव्हा या मसाल्यापासून व्हेज नॉनव्हेज सुक्या पातळ भाज्या बनवून खा. तर बघा, मी असा याचा गोळा बनवला आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.